नमस्कार मित्रांनो, मी संदेश केडेकर, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी गावाला आहे. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे बघू शकता मंदिर आहे. मित्रांनो, गणपतीमध्ये पूर्ण वाडी आमचं गाव भरलेलं, आता पूर्ण रिकाम झालं आहे. आता फक्त गावामध्ये वयस्कर माणसं आहेत, बाकी सगळी चाकरमानी कोकणकर निघून गेले कामानिमित्त मुंबई पुणे या ठिकाणी. मित्रांनो, आपण दाखवतो तर पूर्ण वाडी खाली झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, बघू शकता व्हिडिओमध्ये आता मी गावाला आहे आणि गणपतीमध्ये गजबजलेली वाडी तर पूर्णपणे खाली झालेली आहे. इकडे आकाचं घर आणि इकडे मंदिर आहे वाडीचा. इकडे घर आहेत तर पूर्ण खाली झालेले आहे, कोणी नाही आता. सगळे म्हातारे म्हातारे वयस्कर माणसं आहेत दोन दोन. हे इकडे त्यांनी जे गोंधळे धुतलेले आहेत ते आहेत इकडे. होल तर पाऊस कमी आहे म्हणून पाणी कमी आहे. हा रस्ता, इकडे विहीर आहे वाडीची आणि शेती आता पचवले. थोड्या दिवसांनी दिवाळीपर्यंत कापायला होईल आता. इकडे मंदिर. गणपतीमध्ये पूर्ण वाडी भरलेली आणि आता विरुद्ध आहे, पूर्ण खाली झालेली आहे. कारण की चाकरमानी कोकणकर कामानिमित्त मुंबई पुणे या ठिकाणी स्थायिक असतात, त्याला निघून गेलेले आहेत. आता परत शिमग्यात मे महिन्यामध्ये सर्व येतील. बघू शकता आपण, तर कोणी नाही दिसणार आपल्याला, सगळं रिकाम रिकाम आहे इकडे. इकडे हळदीचं झाड.
गणपतीमध्ये पूर्ण चाकरमान्यांनी भरलेली वाडी. आ आलो आलो. तर पूर्ण खाली आहे. आ मी मागाशी आलो, मागाशी आलो. इकडे जणी आहे, इकडे आप्पा आहेत. तर कोणीच नाही दुसऱ्या इकडं. पूर्ण गाडी खाली झाली. हो बरे.
माझा फोन लावून दे पोरीला.
मागाशी कुठे गेलीस?
मी घरातच काढली, कुठे जातोय माहित ना.
इकडे मामा आहेत.
दवाखान्यात आलं, पाय धरलंच नाही. गणपती बोलावलं
आता गेलेलीस? हो काय?
पोरगी आली मग गेलो.
कोण?
आम्ही ते.
हो काय? हा रस्ता आणि हे समोर अण्णा येतात. बघू शकतो आता कोणच नाही इकडे, सगळे घरं बंद झाली. ते डेट झाड इकडे आपलेच झाड आहे सोना. बघू शकतो इकडे सगळे घरं बंद झाली. आता कोणीच नाही आता घरी. सगळ्या घरांना लॉक. दोन दोन माणसं आहेत घरामध्ये, वयस्कर माणसं. इकडे आप्पा आहेत, इकडे जणी आहे. दोन घरामध्ये गल्ली. आमचं घर, आमचं घर पण बंद असतं आता. काका गेले का ते मुंबईला, आम्ही महाडमध्ये. इकडे कोणच नसतं. हो का? हे पण घर बंद असतं आमचं. तर आम्ही आलो म्हणून ते लावले, उघडले. संकेत इकडे, संकेतने मी आलो गावाला. इकडे झाड पडसावन.
आलो 2 मिनटं, येतो 2 मिनटं. इकडे होल आणि इकडे मस्त हा हिरवागार निसर्ग, मस्त शांत वातावरण. इकडे शेती आहे तिकडे खाली आणि इकडे होल. तर पाणी कमी आहे, पाण्याचा आवाज येतो का माहीत नाही. आणि इकडे मंदिर आपलं, इकडे टाकलीची भाजी बघा. आणि हे फुलाला आपल्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. चल तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये इतकंच. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Take care.